आगामी महापालिका निवडणुकांसंदर्भातली एक मोठी बातमी समोर आलेली आहे. मुंबई महापालिकेमध्ये दोनशे सत्तावीस प्रभागांनुसार निवडणुका होणार असल्याची माहिती समोर येते आणि प्रभाग रचना करण्याचे नगरविकास विभागानं आदेश दिलेत. नगरविकास विभागाकडून शासन निर्णय आता जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे जुन्या प्रभाग रचनेनुसारच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होणार आहेत. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी गणेश कवडे. गणेश, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचण्यासाठी आदेश जारी करण्यात आलेले आहेत. कारण की जर बघितलं असेल तर सहा मेला सर्वोच्च न्यायालयाने तात्काळ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यात याव्या असा आदेश देण्यात आला होता आणि याच आदेशानंतरून आता प्रभाग रचना करण्यासाठी हे आदेश काढण्यात आलेले आहेत. प्रामुख्याने बघितलं असेल तर प्रभाग रचना आहे ती बदलण्यात आली होती. त्यानंतरून हा वाद देखील आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये गेला होता आणि त्यानंतरून नव्याने प्रभाग रचना केली जाईल का असा देखील प्रश्न आहे तो उपस्थित झाला होता. मात्र आता ज्या पद्धतीने नगर विकास विभागाने हा काढलेला आदेशानुसार दोनशे सत्तावीस जे
त्यामुळे आता जुन्या त्यामुळे आता जुन्या प्रभागांनुसारच महापालिकेमध्ये निवडणूक होणार आहे मुंबई महापालिकेमध्ये. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या हालचालींना आता वेग आलेला आहे. महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतांना प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारनं दिलेत. अ, ब आणि क वर्ग महापालिका प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश देण्यात आले असून पुणे आणि नागपूर या शहरांचा अ वर्गात समावेश आहे. ठाणे, नाशिक, पिंपरी चिंचवड या शहरांचा ब वर्गात तर नवी मुंबई, वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, कल्याण डोंबिवली या शहरांचा क वर्गात समावेश करण्यात आलेला आहे. आणि आता बातमी मद्यप्रेमींसाठी महत्त्वाची, कारण मद्यप्रेमींना सरकारनं मोठा दणका दिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये दारू महागणार आहे. भारतीय बनावटीची विदेशी दारूच्या किमतीमध्ये दीड टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. हॉटेलमध्ये सुद्धा शॉपसारखी मद्याची विक्री आता करता येणार आहे. दरम्यान पाहूयात याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
मद्यप्रेमींची चिंता वाढली, दारूचा पेग महागला, सरकारची मद्यप्रेमींच्या खिशाला कात्री. आता मद्यप्रेमींच्या खिशाला कात्री लागणार आहे, कारण राज्य सरकारनं महसूल वाढीसाठी थेट मद्याचे दर वाढवण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय नेमका काय आहे पाहूयात. भारतीय बनावटीच्या विदेशी दारूच्या किमतीत दीड टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे. हॉटेलमध्येही शॉपसारखी मद्याची विक्री करता येणार आहे. कराराद्वारे भाडेतत्वावर रेस्टॉरंटला विदेशी दारू विक्रीस परवानगी मिळेल. हॉटेल रेस्टॉरंटमधील दारू विक्रीवर दहा ते पंधरा टक्के अतिरिक्त शुल्क असेल. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या महसूल वाढीच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आलाय.
लाडकी बहीण योजनेसह इतर कल्याणकारी योजनांमुळे राज्याच्या तिजोरीवर ताण आलाय. त्यातच राज्यावर नऊ लाख बत्तीस हजार कोटींचं कर्ज आहे, तर वित्तीय तूट एक लाख दहा हजार कोटींवर गेली आहे. त्यामुळेच ही तूट भरून काढण्यासाठी दारूचे दर वाढवण्याचा निर्णय घेतल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
रिसोर्सेस वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं काही निर्णय घेतले. शेवटी हे राज्य सरकार आहे, उद्याच्याला वेगवेगळ्या भागातलं कशातनं आपल्याला रिसोर्सेस वाढवता येतील त्याच्यामध्ये जरा त्याच्यावरचा टॅक्स वाढवलेला आहे. त्याच्यामध्ये एक्झॅक्ट माझ्याकडे आता मी कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन आलोय, मी त्याच्यामध्ये प्रेस नोट काढीन, परंतु तसं काही आणखी वेगळं काही केलं अशातला भाग नाही, पण काही त्याच्यामध्ये विक्रीचे दर वाढवले.
राज्य सरकारनं दारूचे दर वाढवण्याचा निर्णय घेतला असला तरी कोणती दारू किती महाग होणार आहे ते देखील पाहूयात. देशी दारू ऐंशी रुपयांनी, महाराष्ट्र मेड लिकर एकशे अठ्ठेचाळीस रुपये, भारतीय बनावटीची विदेशी दारू दोनशे पाच रुपये, तर विदेशी दारूचे प्रीमियम ब्रँड तीनशे साठ रुपये. सरकारच्या याच निर्णयामुळे मद्यप्रेमींना आर्थिक चटका सहन करावा लागणार आहे. Bureau report, Saam T V news.
आणि यानंतर बातमी पाहूयात राजकीय वर्तुळातून महत्त्वाची. पुण्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन सोहळा पार पडला. या राष्ट्रवादीमध्ये फूट पडेल असं वाटलं नव्हतं असं वक्तव्य यावेळेस या कार्यक्रमातून शरद पवारांनी केलेलं आहे. कोण पक्षातून गेलं याची चिंता करू नका, सत्ता येते आणि जाते त्याची काळजी नको, आपण पुन्हा सत्तेत येऊ असा विश्वास शरद पवारांनी व्यक्त केलेला आहे.
पक्षामध्ये फूट पडली. फूट पडावी असं कधी आपल्याला वाटत नव्हतं, पडली. काही मूलभूत विचाराच्या संबंधी अंतर झालं आणि त्यामुळे ही फूट वाढली. मी काही त्याच्या संबंधी अधिक भाष्य करू इच्छित नाही. फुटीची चिंता करू नका. कोण आले कोण गेले त्याच्याबद्दलची चिंता करू नका. आपण एकसंध राहिलो आणि जनतेच्या वरची बांधिलकी ही कायम ठेवली तर काही अडचण येत.
आणि यानंतर बातमी आहे पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षपदावरनं मुक्त करण्याची विनंती जयंत पाटलांनी शरद पवारांकडे केली. मात्र जयंत पाटलांच्या वक्तव्याचा नेमका अर्थ काय आणि त्यामागे जयंत पाटलांची नक्की खेळी काय, पाहूयात त्या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
पवारांच्या राष्ट्रवादीत खांदेपालट होणार? प्रदेशाध्यक्षपद सोडण्याचे पाटलांचे संकेत. जयंत पाटील राष्ट्रवादी सोडणार?
शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय.
ऐकलत, पवारांच्या राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातच जयंत पाटलांनी प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करण्यासाठी पवारांना गळ घालत नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची मागणी केली आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. तर जयंत पाटलांच्या मागणीनंतर प्रदेशाध्यक्ष बदलण्यासंदर्भात शरद पवारांनीही सूचक वक्तव्य केलं.
सात वर्षाचा कालावधी दिला, शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन.
तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागं उभे राहूया. त्या संबंधीचा विचार करण्याची तयारी आज त्यांची आहे. तुमची मानसिकता वेगळी आहे की प्रमुख सहकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यांच्याशी या विचाराशी आम्ही सुसंवाद साधू आणि सामूहिकपणानं या संदर्भाचा निर्णय घेऊ.
मात्र जयंत पाटलांनी केलेलं हे वक्तव्य खुर्ची मजबूत करण्यासाठी असल्याची प्रतिक्रिया अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं दिली आहे.
आज त्यांनी जो स्टँड घेतलेला आहे, मला असं वाटतं की त्यांना कदाचित प्रदेश अध्यक्षावरतीच त्यांना कायम राहावंसं वाटत असेल, म्हणून जो गोठ्यातला खुटा असतो, कधी कधी आम्ही ग्रामीण भागामध्ये खुटा मजबूत करायचा असेल तर त्याला हलवून परत पक्का करायचा असतो, म्हणून केवळ फक्त त्यांनी ते एक स्टेटमेंट केलेलं दिसतंय.
लोकसभा निवडणुकीनंतर अहिल्यानगरमध्ये झालेल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात पक्षांतर्गत वाद उफाळून आला होता आणि याच सभेत रोहित पवारांनी अप्रत्यक्षरित्या जयंत पाटलांना डिवचलं. तर जयंत पाटलांनीही विधानसभा निवडणुकीनंतर पदमुक्त होणार असल्याचं जाहीर वक्तव्य केलं होतं.
मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही.
मी चुकीचा वागलो तर ह्या महाराष्ट्रातल्या जनतेवर परिणाम होणार आहे, याचं भान ठेवून आपण सगळ्यांनी वागूया. फक्त चार महिने.
नोव्हेंबर नंतर नोव्हेंबर नंतर मीच नमस्कार करेन.
खरं तर विधानसभा निवडणुकीत पवारांच्या राष्ट्रवादीला अवघ्या दहा जागांवर विजय मिळाल्यानंतर जयंत पाटलांच्या भाजप नेत्यांशी भेटीगाठी वाढल्या आहेत. त्यातच आता जयंत पाटलांनी तरुणांना संधी देण्यासाठी मला पदमुक्त करा या विनंतीमागे खुर्ची मजबूत करण्यासाठीची रणनीती आहे की पक्ष सोडण्याचे संकेत, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सचिन जाधवसह bureau report, Saam T V news, Pune.
तर आज दोन्ही राष्ट्रवादींचे वर्धापन दिन झाले आणि आता यशवंतराव चव्हाण यांचे विचार घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा भरारी घेईल, लढेंगे और जीतेंगे असा विश्वास यावेळेस व्यक्त केलेला आहे खासदार सुप्रिया सुळे यांनी. अजित पवारांसोबत यामुळे जाणार नसल्याचे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिन कार्यक्रमामध्ये त्या बोलत होत्या.
मी स्वतः पुढच्या महिन्यापासून राज्याचा दौरा करणार आहे, कारण का मला असं वाटतं की राज्याची परिस्थिती खरंच गंभीर आहे. आज एक पंधरा दिवसामध्ये माझाही राज्याचा दौरा पुढे कसा जायचं, मर वर्षाच्या मीटिंग, ट्रेनिंग प्रोग्राम ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला कळवली जाईल. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे आणि तो महाराष्ट्र ती विचारधारा घेऊन आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा भरारी घेईल, लढेंगे और जीतेंगे.
सामाजिक न्याय विभागाचं बजेट कमी केल्याच्या आरोपांना अजित पवारांनी आता उत्तर दिले. अजित पवार निधी देत नसल्याचं काही जण म्हणतायत, मात्र मी काय पैसे खिशात घेऊन फिरतो का, असं प्रत्युत्तर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यासह शिंदे गटाला अजित पवारांनी दिलेलं आहे.
काही जण जाणीवपूर्वक आपलं सरकार आल्यापासून पद्धतशीरपणे बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. काही आपला संबंध नाही. काहींनी काय स्टेटमेंट केलं की सामाजिक न्याय विभागावर अन्याय केला, अजित पवारांनी बजेट कमी केलं. कधी कधी काही काही जण बातम्या सोडतात की अजित पवार पैसे सोडत नाही. अरे पैसे सोडत नाही काय, माझ्या खिशात पैसे घेऊन बसलोय.
मनसे नेते प्रकाश महाजन आणि भाजपा नेते नारायण राणेंमधील शाब्दिक वाद चांगलाच पेटलाय. प्रकाश महाजनांनी काल नितेश राणेंवर टीका केल्यानंतर नारायण राणेंनी फेसबुकच्या माध्यमातून महाजनांना धमकीवजा इशारा देणारी पोस्ट केली होती. त्यानंतर प्रकाश महाजन यांनी अनेक धमकीचे फोन आले आणि आता प्रकाश महाजन यांनी थेट नारायण राणेंना आव्हान देणारी भाषा केली आहे. राणेंविरोधात त्यांनी दंडच थोपट थोपटलेत. क्रांती चौकामध्ये जाऊन राणेंना ललकारलंय.
भाषा वापरली की तुम्ही मला हे धमकी द्यायला. नारायण राणे साहेब, तुम्ही चुकीच्या बेळात हात घातलाय. या कुठे येऊ, कणकवलीत येतो. काय बोललो वाईट मी? माझ्या राज ठाकरेवर तुमची मुलं वाटेल त्या शब्दात टीका करतात, त्यावेळेस तुम्ही नाही सांगितलं तुमच्या मुलांना की भाषा नीट वापरा. अरे माननीय उद्धवजीवर काय बोलतात नितेश राणे? अरे उद्धव तुमच्या वयाचे आहेत ते.
राज ठाकरेला काय म्हणतात तुम्ही? त्यांची ताकद नाही. पण मला फक्त एक अर्धा तास जाऊ द्या साहेब, नाही तर साहेब मला मी सांगतो बघा, तुम्ही मला त्रास दिला ना, मी तर एंट्री पंचवीस होतो, माझी इज्जत जाईल ना साहेब. मला कोण कार्यकर्ते माझे हे करते, असं नका करू तुम्ही प्लीज. नाही ना, मला त्याच्यापेक्षा मी अटॅक येऊन मेलेलं बरोबर. मी कुणाला बोलावलेलं नाही, पण मला जाऊ द्या, मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाया पडायचे.
तर संतापलेल्या माणसांना संजीवनी द्यायची नाही अशा शब्दामध्ये नारायण राणेंनी प्रकाश महाजनांना उत्तर दिलेलं आहे. त्यांच्यामध्ये काय दम आहे ते मी पाहिलंय, ते जिथे असतील तिथे मी पोहोचेन असं प्रतिआव्हान राणेंनी दिलेलं आहे.
कुठे येऊ नारायण राणे साहेब तुम्ही?
राणेंनी महाजनांना प्रत्युत्तर दिलेले या दोघांमध्येही शाब्दिक वाद टोकाला पोहोचलाय.
एक तर त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला उत्तर द्यायचं नाही. मी त्यांना महत्त्व देत नाही. मी त्यांना अनेक वर्ष ओळखतो. संपलेल्या माणसांना मी परत संजीवनी द्यावी अशी मला वाटत नाही. त्यांना मी त्यांच्या प्रश्नाला मला उत्तर द्यायचं नाही. आणि त्यांची ती इच्छा आहे ना, ते जिथे असतील ना तिथे येऊ नका, मी पोचेन, बघूया, मी पोचेन. काय त्यांच्यात दम आहे ना तो मी पाहिन.
बाप काढणाऱ्या नितेश राणेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच आता कान टोचले. कुणाचाही बाप काढणं चुकीचं असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. मंत्री नितेश राणेंनी आमचा बाप मुख्यमंत्री मंत्रालयात बसलेला आहे असं यावेळेस विधान केलं होतं. त्यावरनं मंत्रिमंडळ बैठकीमध्ये सुद्धा राजकीय घमासान झाल्याचं समजतंय.
जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा की देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले, कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली, पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून किती इकडे तिकडे मिरून दे, चार दिवसाची चांदणी आहे.
कोणाचाही बाप काढणं हे चुकीचं आहे. त्यामुळे मी देखील संबंधित मंत्र्यांशी चर्चा केलेली आहे. त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्या बोलण्याचा तो अर्थ नव्हता. मी त्यांना सांगितलं, तुमच्या मनात काही अर्थ असला तरी परसेप्शनमध्ये जो अर्थ जातो तो राजकारणात महत्त्वाचा असतो. त्यामुळे अशा प्रकारे बोलणं योग्य नाही आहे. त्यांनीही ते मान्य केलेलं आहे.